एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. सुरेखरित्या टोलून काढलेला चेंडू आहे एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने जातोय, सीमारेषा पार चेंडू येतोय षटकार, संधी मिळते डीजेला. नक्कीच एक जल्लोष उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय मित्रांनो. ग्रँड फिनालेला सुरुवात झाली आहे. पहिली सेमी फायनलची लढत या स्पर्धेतील आपण पाहतोय आई गावदेवी चषक दोन हजार चोवीस या पर्वामध्ये. दरम्यान पुन्हा एकदा अक्षय याचा थोडी मागणी गोलंदाजी, संघाची धावसंख्या सोळा धावफलकावरती लागताना आपण पाहतोय. लाकेश ऑन फायर. आता मात्र सेन्सिबल क्रिकेटचा फटका आपण पाहिला. चेंडू गल्लीच्या दिशेने गेलाय, क्षेत्ररक्षक चेंडूवरती धावतोय, थोडं मिसफील्ड स्वरूपात. दोन धावा आल्या, तिसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? म्हणजे म्हणजे दोनच धावेवरती समाधान मानावं लागेल. संघाची धावसंख्याचा धावफलकावर जर आपण पाहतोय पुन्हा एकदा अठरा धावा धावफलकावर लागतायत. तर पहिलं शतक, थोडी महागडी गोलंदाजी, पहिल्या शतकामध्ये धावा लुटण्याचं काम केलंय. पॉवर प्लेचं शतकामध्ये पॉवर हिटिंग फलंदाजी आपण मित्रांनो पाहतोय. सुरेख टाकलेला चेंडू तितका सुरेख तोडून काढलाय चेंडू, दंडन करत सीमारेषेचा वेग घेतोय, पॉईंटच्या दिशेने चेंडू जातोय, सीमारेषा पार, संधी मिळते डीजेला. Come on DJ. धावफलकावरती आल्यात. खरोखर सुरेख फलंदाजी मानावी लागेल, कोणत्याही प्रकारचं नुकसान नाहीये. दोन्ही फलंदाज सलामीवीर अजून यशस्वी क्रीज मध्ये आपण पाहतोय, खरोखर कौतुक करावं लागेल. पुन्हा एकदा आपण पाहूया मैदानामध्ये गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय गोलंदाज साहिल.
परत त्याच्यावर चर्चा नको.
तर पुन्हा एकदा आपण मैदानामध्ये जाऊया. सुरेख टाकलेला चेंडू आहे, आता मात्र कव्हर पॉईंटच्या दिशेने चेंडू जातोय, दंदन करत एक धाव आली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दोन्ही धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्यात. दोन धाव्याने संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा जर आपण पाहिल्या तर चोवीस धावा धावफलकावरती येताना पाहतोय.
कॉमेंट्री थांब. बी सी सी पायटा आयोजित भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेचे लाईव्ह लॉट आपण आज येथे पाडत होतो, पण काही कारणास्तव येथे लाईटच्या तांत्रिक बिघाडामुळे आपल्याला लाईव्ह लॉट्स पाडता आले नाही. तर परत पुन्हा एकदा आपण ऑफलाईन लॉट पाडतोय. त्या अगोदर आपण बचा लॉट्स पाडलेला आहे आणि आता अ गटासाठी आपल्याकडे एकूण नऊ संघांचा बुकिंग आलं होतं, त्यातून एक जाणता राजा पायटा हा संघ डायरेक्ट स्पर्धेत खेळेल, तर त्यांची चिठ्ठी आपण बाजूला काढून ठेवली ना. आणि राहिलेल्या या आठ चिठ्ठीतून आता आपण जी एक चिठ्ठी त्या टीमला पुढच्या स्पर्धेत थेट प्रवेश असेल, या स्पर्धेत तिला स्थान नसेल. तर मी चिठ्ठी तुमच्या समोर उडवतो या आठ, त्यातून एक चिठ्ठी उचलेल ती बाहेर जाईल, त्या संघाला या स्पर्धेत चान्स नसेल, तरी आपण याची सर्वांनी काळजी घ्यायची. पिनेश्वरवाडी हा संघ येणाऱ्या स्पर्धेत खेळणार नाही, तर त्यांना पुढच्या स्पर्धेत पहिलं प्राधान्य असेल. नाही नाही नको त्या स्पर्धेत. आणि पायट्याची आपण जी चिठ्ठी बाजूला काढून ठेवली होती ती आता पुन्हा एकदा आपण आठच्या लॉटमध्ये टाकत आहोत. निवाची वाडी एक घ्या.
कापडे खुर्द.
निवे निवे
हा
निवे अ
रानवडी
निवे अ आणि रानवडी. आता यातले दोन काढा.
जरा पकडा.
चौकार गेला
खांबेश्वरवाडी.
गेलाच आताच
खांबेश्वरवाडी, मालुंगे.
हॅट्रिक, चौकाराची हॅट्रिक
मालूम घे ना.
झालं का दादा? हे मॅच मेन मॅच आहे हो, सेमी फायनल आहे, सेमी फायनल आहे.
अहो त्यांच्यासाठीच हे आम्ही करतोय.
अहो ते पण आहे इथे, आयोजक आमच्या. नक्कीच पुन्हा एकदा आपण मित्रांनो पाहूया मैदानामध्ये तीन चेंडूवरती तीन सलग चौकार येताना आपण पाहिलेत मनोज याच्या वाटमधून.
तर अशा प्रकारे आपण हा लॉट पाडला. लॉट पाडत असताना आयोजक अरुणदादा उतेकर त्यांच्या गावचे व्यवस्थापक किंवा मार्गदर्शक म्हणून ते आज इथे उपस्थित होते. आजच्या स्पर्धेचे आयोजक सोपानदादा उतेकर हेही उपस्थित होते.
थर्टी सेवन झाला असतो.
आदेशदादा म्हस्के हेही आज इथे उपस्थित व बरेच आपले आजूबाजूला आपल्या विभागातील मुळेही उपस्थित होते. तर कोणाला याच्यावरती शंका नसावी. ज्या संघाला या स्पर्धेत संधी मिळाली नाही त्या संघाला पुढील स्पर्धेत थेट प्रवेश विभागाच्या मार्फत दिला जाईल. तरी त्या या सर्व संघांनी वेळेत उपस्थित हजर राहायचंय व येणाऱ्या स्पर्धेला चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्यायचे अशी.
नावाचं वादळ निर्माण झालंय. संघाची धावसंख्या जर धावफलकावर जर आपण पाहिली तर त्रेचाळीस धावांचं धावफलक आपल्याला धावफलकावरती दिसतंय. म्हण आता मनोज नावाचं वादळ हे मैदानामध्ये वेगळं निर्माण झालेलं आहे. बघावं लागेल मित्रांनो, एक मनोज नावाचं मराठ्यांचं भगवं वादळ काही दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये घुमत होतं. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश काल आलंय. नक्कीच पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. या मनोजला रोखता येईल का? सुरेखरित्या टाकलेला चेंडू आहे. आता मात्र सेन्सिबल क्रिकेटचा फटका आलाय. या ठिकाणी एकच धाव येईल माझ्यामते. एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. एका धावेने संघ देखील पुढे सरकलाय. शतक संपतंय. दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. बारा चेंडूंचा खेळ समाप्त होत आहे. संघाची धावसंख्या धावफलकावरती येते चव्वेचाळीस धाव्या. एक छोटीशी विश्रांती घेतोय. विश्रांतीमध्ये संधी देतोय डीजेला. कमान डीजे. डीजे आता मात्र आक्रमक रूप धारण केलंय ते म्हणजे मनोज आणि
नाही मग तू काय हेच.
आता मात्र गणेश गोलंदाजीवरती आलाय. शेवटचं षटक हाताळण्यासाठी पहिला चेंडूवरती चेंडू उडवून दिला. हवाई फायर केलं. चेंडू जातोय स्क्वेअर लेग अंपायरच्या दिशेने. चेंडू गेला सीमारेषा पार. धावा येतात चार. संधी मिळते डीजेला. धन्यवाद डीजे. पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जातोय. गणेश अचूक टप्प्याची गोलंदाजी करतोय, परंतु सुरेख टाकलेला चेंडू, चेंडू हवेमध्ये मारलाय. क्षेत्राच्या चेंडू खाली येतोय का? आणि सहजरित्या झेल सुटला जातोय. या ठिकाणी जीवदान मिळतंय मनोज याला. या ठिकाणी एकच धाव येते. एका धावेने संघ देखील पुढे सरकला. धावफलकावरती जर धावा पाहिल्या तर एकोणपन्नास धावा धावफलकावरती येतात. जीवदान मिळालंय गणेश मनोज याला. मनोज नावाचं वादळ आता रोखलं रोखता आलं असतं, परंतु अपयशी ठरले तो गोलंदाज क्षेत्ररक्षक. सुरेख टाकला चेंडू. आता मात्र एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने चेंडू जातोय. वन बाउन्स सीमा रेषा पार येतोय चौकार. संधी दिव्या डीजेला. दिलीप उतेकर, विनोद उतेकर, राजेश सुर्वे, ज्ञानदेव शिरावले.
ज्ञानदेव शिरावले.
सुरेखरित्या टाकलेला चेंडू आहे. आता मात्र पुन्हा एकदा चेंडू आलाय लॉंग ऑफच्या दिशेने. चेंडू जातोय.
काय फलंदाजी, काय अफलातून, काय वादळ निर्माण झालंय मित्रांनो, काय सुरेख फलंदाजीचा नजराणा आपण पाहतोय. कौतुक केलं पाहिजे मित्रांनो या फलंदाजांचं. संघाची धावसंख्या धावफलकावरती लागते. पुन्हा एकदा सुरेख गोलंदाजी, आता मात्र गोलंदाजाने कमबॅक केलंय.
हा डॉट आहे ना? याच्या आधी फोर मारलेला ना लास्ट.
या ठिकाणी बाद होऊन तंबूमध्ये परतावं लागतंय. मनोज याचा खेळ संपुष्टात आलाय. संधी मिळते डीजेला. कमान डीजे,
मनोज आउट झाला.
जय जय श्रीराम कहेगा. येत्या बावीस तारखेला पाचशे वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न शेकडो हिंदवासियांचं स्वप्न अखेर पूर्ण झालं.
हा फोर आहे.
नक्कीच आपण पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने जाऊया. बॅटची हलकीशी कडा घेऊन चेंडू गेलाय. बॅक शॉर्ट लेगच्या दिशेने गेला होता. एक धाव आली, शतक संपतंय. तीन षटकांचा खेळ समाप्त झालाय. तीन षटकांचा खेळ समाप्तीच्या खेळी संघाची धावसंख्या धावफलकावर येते साठ धावा. जिंकण्यासाठी एकसष्ट धावांचं लक्ष असणार आहे. अठरा चेंडू एकसष्ट धावा जिंकण्यासाठी असतील यजमान संघाला. बघायचा यजमान संघ कशा पद्धतीने ही विजयाची घोडदौड चालू ठेवणार आणि आपला विजय घेऊन थेट फायनल मध्ये कशा पद्धतीने प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळेल.
दोघांची पार्टनरशिप.
नाही नक्कीच मित्रांनो, खरोखर या ठिकाणी मान्यवरांची सुद्धा शुभ उपस्थिती आपण पाहतोय.
कुठला विनय?
साठ झाले या आयला.
संघाची धावसंख्या जर धावफलकावर जर पाहिली तर साठ धावा धावफलकावरती आल्या तर एकसष्ट धावांचं लक्ष असणार आहे मित्रांनो. अठरा चेंडू एकसष्ट धावा, एक सोपं आणि महागडं असं आव्हान असणार आहे मित्रांनो. जीवनामध्ये कोणतीच गोष्ट अशक्य नसते, शक्य करून दाखवण्याची हिंमत आपल्यामध्ये पाहिजे. दरम्यान या ठिकाणी नवनाथ आयरे जर कुठे आवाज, नवनाथ बाबा आयरे जर कुठे आमचा आवाज आपल्यापर्यंत जर पोहोचत असेल तर प्लीज थोडं स्टेजवरती संपर्क करायचा आहे.
नवनाथ बाबा आहे रे.
नक्कीच आपण येण्याची कृपा करायची मित्रांनो. पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. आता मात्र अठरा चेंडूंमध्ये एकसष्ट धावांचं लक्ष डोळ्यासमोर ठेवले ते अर्थात आदर्श क्रिकेट मंडळ निवे अ संघाने आणि सलामीची जोडी देखील मैदानामध्ये गेली आहे. यजमान संघाची सलामीची जोडी मैदानामध्ये गेली आहे ते अर्थात गणेश आणि गौरव यांच्या स्वरूपात मॅचच्या दोन मॅचचा हिरो आपण पाहिलं तर म्हणजे गणेश याला आता मात्र थोडा संघ संकटात आहे, परंतु त्या संकटातून बाहेर काढावं लागणार आहे म्हणजे गणेश आणि गौरव याला.
सहा बॉल मध्ये पाच षटकार, पंधराशे रुपये.
लेकिन इथे गणेश शिरवळेसाठी कॅश प्राईज आहे. सहा चेंडूमध्ये पाच षटकार मारले की गजनी गजनी यांच्याकडून दीड हजार रुपयाचा कॅश प्राईज असणार आहे. मित्रांनो, गणेशसाठी कॅश प्राईज आलेले आहेत आणि नक्कीच या ठिकाणी जर कदाचित हा सामना जर जिंक जिंकवला गणेश आणि गौरव आणि आणि अकरा खेळाडूंनी, कोणत्याही खेळाडूंनी हा सामना आपल्या पदरामध्ये जिंकून आणला तर सोपान मालुसरे यांच्याकडून एक हजार रुपयाचा कॅश प्राईज असणार आहे. मित्रांनो, सामना चालू होण्याच्या आधीच कॅश प्राईज आलेत, म्हणजे जिंकण्याची आशा, जिंकण्याची ऊर्जा मनामध्ये निर्माण करण्यासाठी बक्षिसांचा देखील आपल्यावरती वर्षाव होतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा कॅश प्राईज येत आहे नक्कीच आणि पुन्हा एकदा कॅश प्राईज गौरव आणि गणेशसाठी असणार आहे. या दोघांनी जर सामना जिंकवला तर सुनील सुनील ताम्हणकर यांच्याकडून दीड हजार रुपयाचा, टोटल जर बघायला गेलं तर चार हजार रुपयाचा रोख कॅश प्राईज असणार आहे. आणि मित्रांनो, थेट फायनल मध्ये प्रवेश असणार आहे. म्हणजे विजयाची आशा, विजयाचा जल्लोष, गुल्लाल विजयाचा उधळण आहे. बघावं लागेल, थांबावं लागेल, वाट थोडी पाहावी लागेल, काय घडतंय काय बिघडतंय, नशीब कोणाचं उजळतंय आपल्याला जे काही काळात पाहावं लागेल. परंतु मैदानामध्ये जोडी आली आहे गौरव आणि गणेश यांच्या स्वरूपात. वाईट पहिलं आणि संघातर्फे पहिलं शतक घेऊन आलाय विजय. आपल्या संघाला विजय मिळवून देण्यासाठी विजय बघायचा कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. पहिला चेंडू लो फुल टच लाईनचा चेंडू, चेंडूने वेध घेतलाय, सीमारेषेच्या दिशेने जातोय, कव्हरच्या पॉईंटच्या दिशेने चेंडू गेलाय सीमारेषा पार. धावा येतात चार, संधी मिळते डीजेला. तब्बल पुन्हा एकदा पारितोषिकांमध्ये भर पडतोय, उत्साह निर्माण होतोय. तीन चेंडू तीन षटकार. राजेश सुर्वे यांच्याकडून एक हजार एक रुपयाचा कॅश प्राइज. बघावं लागेल, थांबावं लागेल, वाट पाहावी लागेल कोणता खेळाडू जिंकतो हे पारितोषिक. सुरेखरित्या खोलवर टप्प्याचा चेंडू होता, सुरेख फटका, सुरेख क्षेत्ररक्षण होतं. या चेंडूवरती एक धाव आली आहे. संघर्ष काय असतो तो मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. संघर्षाची लढत आहे, अस्तित्वाची लढत आहे, या स्पर्धेतील स्पर्धेमध्ये टिकून राहण्याची लढत आहे. म्हणजे काय, अस्तित्वाची, संघर्षाची, प्रत्येक धावेची, प्रत्येक धावेसाठी इथून संघर्ष करावा लागणार, प्रत्येक चेंडूसाठी संघर्ष करावा लागणार. आणि जीवनाच्या वाटेवरती एकच गोष्ट सांगेन, संघर्ष हा अटेल आहे. पुन्हा एकदा एकसष्ट धावांचा पाठलाग करत असताना गणेश स्ट्राईक एंडला आलाय. सोना पुन्हा एकदा सुरेखरित्या मारलेला चेंडू आहे. क्षेत्ररक्षक चेंडूवरती वेगाने धावत आलाय. एक धाव आली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल. दोन्ही धावा सहजरित्या पूर्ण केल्या जातील. दोन धावेने संघ देखील पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावरती जर आपण पाहिली तर सात धावा धावफलकावरती येत आहेत. म्हणजे जर बघायला गेले तर अजून चोपन्न धावांचा पाठलाग करायचा आहे. या पद्धतीची खेळी करून चालणार नाहीये, मोठे फटके मारावे लागतील कारण चेंडू कमी आहेत आणि धावा जास्त आहेत. पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने आपण जाऊया. विजय विजय समोर संघाला विजयापासून वंचित ठेवतो का आपण बघायचं आहे. फुटात लाईनचा चेंडू, फायदा उचलला, चेंडू गेला लॉंगच्या दिशेने, चेंडू जातोय सीमारेषा पार. धावा येतात चार, संधी मिळते डीजेला.
फलंदाजी आता मात्र गणेश यांना आक्रमक रूप धारण केलंय. गणेशला गणेश नावाचा जप करावा लागेल. या सामना जिंकायचा असेल तर देवाची सुद्धा आराधना करावी लागेल, कारण या स्पर्धेमध्ये टिकून राहायचं आहे. या स्पर्धेचे फायनल खेळायचे, मानाची लढत आहे, बक्षिसांचा वर्षाव होतोय. तब्बल चार हजार रुपयांचा कॅश प्राईज लागलंय. नक्कीच बघायचं आहे विजय. रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला, फटका बसला बॅटच्या पट्ट्यामध्ये, चेंडू काही येत नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. धावसंख्या धावफलकावरती येते अकरा धावा. दुहेरी अंकांमध्ये धावफलक आपण पाहतोय. अजून जर बघायला गेलं तर अकरा म्हणजे काय असेल, कशा पद्धतीची गोलंदाजी असेल बघावं लागेल. सुरेखरित्या आता हेलिकॉप्टर शॉट अटेम्प्ट केला, चेंडू जातोय वन बाउन्स क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. एक धाव आली, दोन धावा आल्या, दोन धावेने संघ देखील पुढे सरकलाय. संघ धावसंख्या धावफलकावरती लागते तेरा धावा. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. पहिल्या षटकाच्या समाप्ती अखेरीस संघाची धावसंख्या धावफलकावरती येऊन पोहोचते तेरा धावा. आणि जिंकण्यासाठी बघायचं गेलं तर अठ्ठेचाळीस धावांचं अजून डोळ्यासमोर उद्दिष्ट असणार आहे. बारा चेंडू अठ्ठेचाळीस धावा. मित्रांनो, अशक्य हे शक्य आता वाटणार आहे, अशक्य आव्हान आहे, परंतु शक्य करून दाखवावं लागेल. यानंतर होणारा सामना चांभारगणी विरुद्ध निवे ब संघ. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे आपण नाणेफेकीसाठी यायचं. संघाची धावसंख्या तेरा धावफलकावरती लागताना आपण पाहिली आहे. बारा चेंडू अठ्ठेचाळीस धावांची गरज असणार आहे. सुनील तात्या बुतेकर यांच्या शुभ हस्ते नाणेफेक केला जाईल.
दिलीप तात्या.
दिलीप तात्या बुतेकर यांच्या शुभ हस्ते नाणेफेक केला जाईल. मी विनंती करतोय आपण टॉस्की बॉक्स मध्ये जाऊन पुढील सामन्याचा नाणेफेक करून घ्यायचा आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. मित्रांनो, पहिलं मनोज शतक घेऊन आलाय, दुसरं शतक सांघिक दुसरं शतक घेऊन आलाय मनोज. सुनील ताम्हणकर सर यांच्याकडून कॅश प्राईज आला हॅट्रिक साठी. सुरेख फटका मारलाय, चेंडू जातोय सीमारेषा पार, येतोय षटकार. षटकारानं खातं खोललंय. पुन्हा एकदा संघाच्या धावसंख्येत भर पडली आहे. संघ धावसंख्येला फलकावरती येते एकोणीस धावा. सुरेख फटका म्हणजे अर्थात गणेश गौरव याने षटकाराने स्वागत केलं ते अर्थात मनोज मनोज याने फलंदाजीमध्ये चमक दाखवली, तो गोलंदाजीमध्ये काय करतोय? सुरेखरित्या टाकल्या चेंडू आहे, स्लोवर गतीमध्ये परिवर्तन केलं. या ठिकाणी एक धाव आली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? नाहीये. एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय. आणि या ठिकाणी हॅट्रिक साठी कॅश प्राईज आले पाचशे एक रुपयाचं सुनील ताम्हणकर यांच्याकडून. बघावं लागेल कोण घेतंय हॅट्रिक. तीन षटकार, हजार रुपयाचं कॅश प्राईज. हॅट्रिक साठी पाचशे रुपयाचं कॅश प्राईज आहे. विकेट हॅट्रिक कॅश price पाचशे रुपये. पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. सुनील याचा पुढील चेंडू.
हेलिकॉप्टर शॉट अटेंड केलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आलाय, फटका फसलाय. गडी क्रमांक एक चा पतन होत आहे. Ganesh back to the pavilion झालाय. गणेश याचा खेळ संपुष्टात आलाय. गणेश माघारी परततोय, संधी मिळते डीजेला. कमॉन डीजे. धन्यवाद डीजे. आपण पाहतोय मित्रांनो, देवूला चमचमतय, नक्कीच ही स्पर्धा सुद्धा चमचमतय देखील. यानंतर दुसरी सेमीफायनलची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. एका बाजूला निवे संघ असेल, निवे ब संघ असेल, तर दुसऱ्या बाजूला चांभारगणीचा संघ असेल. दोन्ही संघाच्या करताना विनंती आहे, आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. दरम्यान मनोज याचा पुढील चेंडू, नवीन फलंदाज, नवीन बॅटर मैदानामध्ये गेलाय. शुभम, शुभमला आता चमक दाखवावी लागेल, खांद्यावरती धुरा घ्यावी लागेल. संघाची मदार असेल, खांद्यावरती आपल्या संघाला जिंकायचं असेल तर मोठे फटके मारावे लागतील. संघाची धावसंख्या जर आपण पाहायला गेलं तर वीस धावा आल्यात, म्हणजे अजूनही एक्केचाळीस धावांचं लक्ष असणार आहे. निवे कोण? निवे आणि चांभारगणी संघाला शेवटचा पुकार असेल, आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. दरम्यान पुन्हा एकदा सुरेखरित्या आता मात्र फिरून मारलाय चेंडू, जातोय सीमारेषेचा वेध घेतोय, जातोय सीमारेषा पार. धावा येतात चार, संधी मिळते डीजेला. Come on DJ. धन्यवाद. खरोखर सुरेख फलंदाजीचा आपल्या नजराणा पाहायला मिळतोय. कृपया थोडं विनंती आहे, आपण टीम मीटिंग करू नये मित्रांनो. किती वाजले? उगाच तीन वर्ष उगाच घेतली, सव्वा पाच, उगाच तीन वर्ष घेतली. निवे विन the toss आहेत, त्यांनी लवकरच आपला निर्णय सांगायचा आहे मित्रांनो. लगेचच
दादा
थोडं स्पीडअप करायचं आहे. मनोज याचा पुढील चेंडू शुभम याला, शुभम याने फिरून मारण्याचा प्रयत्न केलाय. एक धाव आली आहे. क्षेत्ररक्षक चेंडूवरती वेगाने धावत आलाय. पॉईंटचा क्षेत्ररक्षक दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल. नो चेंडू आहे, नो प्लस एक अशा दोन धावा आल्या. दोन धावेने संघ देखील पुढे सरकलाय. त्या फलकावरती धावा आपण पाहतोय.
दादा दादा साप
एक एक मिनिट.
नक्कीच मित्रांनो, क्षेत्ररक्षण स्वीकारलंय निवे संघाने आणि या ठिकाणी कॅश प्राईज आलं होतं, कॅश प्राईज आलंय रुपेश दादा सपकाळ यांच्याकडून लाकेश पार्टे याच्या खेळीसाठी पाचशे एक रुपयाचा कॅश प्राईज असेल.
रुपेश दादा सपकाळ.
सामना संपल्यानंतर लाकेशला विनंती असेल आपण त्वरित घेऊन जायचं. कृपया पंचांशी कोणी वाद घालू नये, विनंती असेल पंचांशी कोणी वाद घालू नये मित्रांनो.
आदेश मस्के यांचा सत्कार अं, बा-
या ठिकाणी शुभ सन्मान केला जाईल. आदेश मस्के यांचा शुभ सन्मान केला जातोय. सन्माननीय विनोद जीवतेकर यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय. नक्कीच मित्रांनो, आपण पाहतोय पंचांवरती कोणत्याही प्रकारचा दबाव आणायचा नाहीये. कृपया विनंती असेल पंचांवरती कोणत्याही प्रकारचा दबाव आणायचा नाहीये मित्रांनो. जर आपण पाहिलं तर पंच एक मोठी भूमिका बजावताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. मडूज याचा पुढील चेंडू, कृपया थोडं स्पीडअप करायचं आहे मित्रांनो. सुरेखरित्या टाकलेला चेंडू आहे, चेंडू जाते वन बाउन्स सीमारेषा पार. धावा येतात चार, चार धावेने संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावरती येऊन पोहोचते एकोणतीस धावांवरती. दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. जिंकण्यासाठी अजून बघायला गेलं तर बत्तीस धावांची गरज असेल. सहा चेंडू बत्तीस धावा. मित्रांनो, समीकरण थोडं अवघड आहे, परंतु प्रयत्न करावा लागेल. आयुष्यामध्ये स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटा सुद्धा सोडत नाही की संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की
विनय बॉलर विनय.
रामचंद्र निकमचा सत्कार करा संतोष जाणे
संतोष झाडा यांच्याकडे.
नक्कीच या ठिकाणी रामचंद्र निकम यांचा सन्मान केला जातोय. मी संतोष यांना विनंती करतोय, संतोष झाडाने यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते सन्मान करायचा आहे. दरम्यान सहा चेंडूंमध्ये बत्तीस धावांची गरज असताना पहिला चेंडू सुरेखरित्या फेकला जातोय. विनय आपली कामगिरी चोखपणे पार पाडतोय. यानंतर निवे ब संघाला विनंती असेल, हे शतक संपल्यानंतर त्वरित आपण क्षेत्र सजवण्यासाठी तयार थांबायचा. दरम्यान निवे संघाकडून पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज झालाय. गोलंदाजी मार्गावरती सज्ज झालाय विनय आणि फलंदाजीवरती आपण पाहतोय. शेवटचे पाच चेंडू शिल्लक असताना पाच चेंडू बत्तीस धावांची गरज आहे. म्हणजे पाच चेंडूवरती पाच षटकार आले पाहिजेत. मित्रांनो, विक्रम रचायचा आहे. क्रिकेटमध्ये क्रिकेटमध्ये अनेक विक्रम घडलेत, या मैदानावरती सुद्धा विक्रम घडतील, परंतु या स्पर्धेमध्ये आजच्या सकाळच्या सत्रापासून आम्ही ज्याची वाट पाहतोय तो विक्रम काही घडला नाहीये. पाच चेंडू वरती पाच मोठे फटके मारले जातील का?
सुरेख टाकलेला चेंडू आहे, तितका सुरेख तोडून काढलाय. चेंडू येतोय पॉईंटच्या क्षेत्ररक्षकाने चेंडूची फेकी होईल. एक धाव आली आहे. या ठिकाणी जर बघायला गेलं तर सामन्यामध्ये काही काळ आता मात्र औपचारिकता शिल्लक राहिलेली आहे. चार चेंडू आणि गरज असेल मित्रांनो एकतीस धावांची. मित्रांनो क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ मानला जातो. जर पाहिलं असेल आपला इंडियन क्रिकेटमध्ये असणारा मराठमोळा खेळाडू अर्थात ऋतुराज गायकवाड यांनी विनय हजारे ट्रॉफीमध्ये तब्बल सात चेंडूवरती सहा चेंडू सात षटकार देखील मारले होते. या ठिकाणी चौकार येतोय, संधी प्राप्त होते डीजेला. कमान डीजे जाव्या सामन्याला सुरुवात होते. गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय विनय आणि फलंदाजीवरती आहे तो म्हणजे अर्थात गौरव. सलामीला आलेला गौरव अजून आपली कामगिरी सुरेख टाकला चेंडू, पुन्हा एकदा चेंडू हवेमध्ये मारलाय. क्षेत्ररक्षक मनोजने झेल टिपला गेलाय आणि या ठिकाणी गडी क्रमांक दोन पतन होत आहे. बॅक टू the pavilion झालाय. संधी मिळते डीजेला. नवीन बॅट पुन्हा एकदा आपण सामन्याला सुरुवात करतोय. प्रफुल्ल मैदानामध्ये येतोय. थोडं स्पीडअप करायचं मित्रांनो, थोडं स्पीडअप करा, थोडं सहकार्य करा. जर आपण पाहिलं तर सकाळच्या सत्रापासून नक्कीच मित्रांनो या सामन्याचा या स्पर्धेचे आनंद लुटण्यासाठी सर्वांनी एक नवेटिक्स रायडर्स या संघाचे संघ मालक ज्यांनी अनेक खेळाडूंना नवोदित खेळाडूंना ज्यांनी केवळ घडवण्याचं कार्य केलं अनेक स्पर्धेला त्यांनी मोलाचं सहकार्य असतं ते अर्थात रविदादा वेलमकर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना मी विनंती करतोय आपण व्यासपीठावरती यायचं आहे. नक्कीच शुभम विनय याचा मारा शेवटचा चेंडू आहे. सुरेखरित्या चेंडू हवेमध्ये मारलाय. क्षेत्ररक्षक स्वतःचा कॉटन बोर्ड घेण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी कॉटन बोर्डच्या स्वरूपात गोल्डन विकेट होते. गोल्डन विकेटचा संधी मिळते ते अर्थात विनय याला. बॅक टू the pavilion झाला शुभम. खेळ समाप्त झाला. या ठिकाणी पहिला मेगा फायनल मध्ये प्रवेश करणारा संघ प्राप्त झाला. मित्रांनो आपण पाहतोय निवे ब संघ, आदर्श क्रिकेट संघ निवे अ संघ.
राजेंद्र जाधव करतील.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, कल्याण विभागातील मोठे एक नामवंत संघ मालक अर्थात नवेटिक्स रायडर्स, ज्यांनी नवोदित खेळाडूंना अनेक मोठ्या मोठ्या स्पर्धेमध्ये खेळण्याची संधी दिली, ते अर्थात रुपेश चांदे सारखा एक मोठा फलंदाज त्यांच्या आधिपत्याखाली वावरताना आपण पाहत असतो.
कल्याणपूर.
आणि ते अर्थात रवी दादा बेलमकर यांचा देखील शुभ सन्मान केला जाईल. त्यांच्या शुभ हस्ते मॅन ऑफ the मॅचचा किताब दिला जातोय. मनोज मनोज या मागच्या मॅचचा, या सेमीफायनलचा हिरो मनोज, निवे संघाचा मनोज याला विनंती असेल आपण
नाही नाही,
मनोज याला विनंती असेल आपण टॉस्की बॉक्स मध्ये येऊन आपला किताब घेऊन जायचंय.
जो जिंकतील ना तो आणि निवे फायनल, आणि त्याच्यातून जो हरेल ना तो तिसरा चौथा तिसरा आणि चौथा.
तसेच निवे ब संघाला विनंती असेल आपण क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्या. निवे ब संघ, कृपया निवे ब संघाला विनंती आहे आपलं क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्या मित्रांनो. नक्कीच मित्रांनो, आपण सामना अजून या स्पर्धेच्या अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला आहोत. तर आपण जर सकाळच्या सत्रापासून ज्या सनलाईटच्या जोरावरती जे आपण सामने पाहतोय ते सामने आपण काही काळानंतर आपल्याला सनलाईट नाही तर.